हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो.
गोवंश हत्या रद्द झालीच पाहिजे.
हमारी मांगे, हमारी मांगे समाधानाने समाधानाने समाधानाने.
आमच्या पोरांना मारतेत, आमच्यावर अन्याय होतो. ह्याच्यासाठी आम्ही कुरेशी समाजाने ऑल महाराष्ट्रभर बंद पुकारलेला आहे. ह्याची शासनाला वर दखल घ्यावी, ह्याच्यासाठी आम्ही निवेदन द्यायला आलतो, मोर्चा घेऊ. मागणी हे का बुवा, आम्ही जित्रा बी खरेदी केली, खरेदी विक्री करून बाहेर निघालो शेतकऱ्याकडून तर लगेच गाड्या धरतेत आमचे. काही कुरेशी समाजाचा माल आहे, ती व्यापाराचा माल असतो, आमच्यापाशी आम्ही लायसन होल्डर आहे आणि अनेक गोष्टी आहेत. आणि डिपार्टमेंट पैसे गेलो तरी पण ते तुमच्यापाशी काय पुरावा आहे, काय आहे तुमचं, तुम्ही कापायला न्यायला लागलेत, हे आमच्यावर अन्याय होतो. याला कुठंतरी वाचा फुटण्याकरता आम्ही ही महाराष्ट्रभर बंद ठेवलेले ऑल कुरेशी जमातमुळं बेमुद्दत बंद आहे आमचं. आणि त्यांना जर गाववंश जर ही धरायचीच लय गाड्या आहे तर त्यांनी कंपन्यावर रेट मारावा. कंपन्या स्लॉटर हाऊस एक फार मोठाले झादनी माल जातो बाहेर देशाला, ती थांबावं त्यांनी. आमच्यावर गरीबावर अन्याय करून त्यांना काय भेटणार आहे? आम्ही पोटाची खळी भरायसाठी ही कुटाणी करतो, कुठंतरी 2 रुपये आपण कमवून लेकरा बाळाच्या तोंडात घालायसाठी आम्ही ही करतो काय, तर याच्यासाठी आमच्या मागं लागत आहेत. त्यांनी कंपन्यावर रेट मारा, जी बाहेर देशाला माल जातो त्याच्यावर मारा, गव्हर्नमेंटनी बंदी आणा. जर आम्ही गाय कापलेलं दिसलो तर आम्हाला 10 वर्षाची नाही 20 वर्षाची सजा द्या, आम्ही मान्य करू. पण आम्ही ही काही धरलं, म्हैस दिली कापायला चालली, बैल नेलं कापायला चालली. आता ही जर्सी वासर मोडके तुडके ही आम्ही जी नापास माल आहे ती घेतो भाकड चित्रपट. आम्ही काय गावरान माल घेतो का? आमच्या समाजातून कुठे बी गावरान माल दिसलं तर तुम्ही आमच्यावर केसेस करा, 10 वर्षाची शिक्षा आहे तर 20 वर्षाची करा, त्याला कायदा करा, कायदा करून आम्हाला काम द्या, आमची ही मागणी.
समाजाच्या जिव्हाळ्याचा जो प्रश्न आहे, कृषी समाज ज्या धंद्यावर स्वतःच उपजीविका भागवतं, समाजाचा हा जो मोर्चा आहे या ठिकाणी सादिक कुरेशी, त्याचबरोबर नगरसेवक शाकीर कुरेशी या सर्वांनी मिळून या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे. तर या मोर्चाला Republican Party of India Athawale गटाचा पूर्ण आष्टी तालुक्यामध्ये पाठिंबा आहे. आणि गोवंश हत्या जो शासनाने मंजूर केलेला आहे, तर आमचं असं म्हणणं आहे पक्षाचं, गो हत्या हा कायदा पूर्वीच आहे, परंतु नवीन या सरकारने गोवंश येथे टाकले आहे. तो वंश शब्द फक्त खुडावा म्हणजे यांची रोजीरोटी चालू होईल. त्याचप्रमाणे जे शेतकरी आहेत, शेतकऱ्यांचे जे मथारे गुरं आहेत, जे कामातून गेलेले भाकड जनावरे, या शेतकऱ्यांची सुद्धा यामध्ये फार मोठी नुकसान आहे. तेव्हा शासनाने त्याचा गांभीर्याने विचार करून आणि आता शादिक भाईंनी सांगितल्याप्रमाणे काही लोक त्यांच्या तरुणांना किंवा त्यांच्या व्यापार करणाऱ्या माणसाला त्रास देतात, तेव्हा शासनाने किंवा पोलिसांनी त्याची दखल घेऊन त्यांना जे कारवाई करायची शासनाने पोलिसांनी करावी. इतर खाजगी लोकांना हा अधिकार कोणी दिला? तो अधिकार फक्त शासन म्हणजे पोलीस डिपार्टमेंटनी त्यांच्यावर काय काय योग्य कारवाई करायची असेल ती करावी आणि इतर जे समाजाने किंवा इतर जे गावगुंडांनी त्यांना त्रास देण्याचं थांबवावं, एवढीच माझी मागणी आहे. जय भीम.
आज तहसीलदार इथं निवेदन द्यायला आलेले आहे, कारण आमचे समाजावर फार गंभीर गुन्हे दाखल व्हायला लागलेले. आज खेड्यापाड्याने जर गेले तर बाजारात जरी गेले तर आम्ही कायद्याप्रमाणे पावती वगैरे करून जनावर घेऊन येतो. 10-15 किलोमीटर गेल्यावर गोंड प्रवृत्तीचे काही लोक बजरंग दल विश्व हिंदू परिषदच्या नावावर हाणामारी करतात आणि त्यांना <clears throat> जर त्यांना दिली नाही खंडणी तर ती काय करतात, पोलिसाला फोन लावतात आणि डिपार्टमेंट त्यांच्या दबावाखाली येऊन आमच्यावर गुन्हा दाखल करतो. कारण ती गाडीवर बी गुन्हा दाखल करतो, ड्रायव्हर बी आणि घेणाऱ्यावर बी गुन्हा दाखल करतो. आज असेच आमच्यावर 1,36,000 केसेस झाले, दुसरं कोणावर काय झालेलं नाही. आणि असे जर केसेस झाले आम्ही धंदा कसा करावा? आज आम्हाला उपाशी मारायची वेळ आलेली आहे, कर्ज पाण्याने पैसे काढायला लागलेले आहे. जनावराला परमिशन द्यावं आम्हाला. जी 15 वर्षाचा बैल आहे, जी अंतुल आहे, ती एक महिना चारा खात नाही, ती शेतकऱ्यांनी सांभाळून करणार काय त्याचा? मग त्याच्यामुळे शेतकरी बी आमच्या संग यायला पाहिजे रस्त्यावर.
भारत, एक मिनिट, एक मिनिट हा. भारत हा शेतीप्रधान देश असल्यामुळं, एक मिनिट हा. भारत हा शेतीप्रधान देश असल्यामुळं हेताला शेतकरी जोडधंदा म्हणून एक दुधाचा व्यवसायाकडे जास्त प्रमाणामध्ये वळलेला आपण पाहिलेला आहे. आणि दुधाचा धंदा करत असताना आपण ज्या पद्धतीने बघतो की जर्सी गाय असेल किंवा संकरित गायचा एक निर्मिती आपल्या भारत देशामध्ये जास्त प्रमाणात झालेली आहे. पण झालं असं का ज्या वेळेस ते भाकड होती किंवा वयस्कर झाल्याच्या नंतर शेतकऱ्यासाठी कडे कुठेही ऑप्शन नसतो, ते विकून त्याच्यामध्ये अर्धे पैसे टाकून ते बाजारामध्ये आणले जातो आणि ते विकल्याच्या नंतर त्याच्यामध्ये ते नवीन पैसे टाकून अजून ते दुधाच्या व्यवसायासाठी ते जोडधंदा करण्यासाठी ते उभा राहतो. पण कुठं ना कुठं आमच्या कुरेशी समाजावर अशा पद्धतीने अन्याय अत्याचार चालू झालेला आहे. कारण का आमच्याकडं आम्ही लायसन होल्डर आहे, आमच्याकडे बाजार समितीचे सर्टिफिकेट असताना, आम्ही व्यापारी असल्याचं आमचं पशी प्रमाणपत्र असल्यानंतरही गोवंश हत्या कायदा हा बंदी, कत्तल बंदी झालेला आहे. पण तरी पण आम्ही वाहतूक करत असताना आमच्यावर विनाकारण गोरक्षक दलाच्या नावाखाली काही गुंड प्रवृत्तीचे लोक येतात आणि ते लोक आम्हाला सांगतात की हे चित्र तुम्ही कत्तलखान्यासाठी कापण्यासाठी घेऊन चाललेलं आहे आणि ते जर मुस्लिम असेल तर ते त्याच्यावर कारवाई केली जाते आणि तोच जर माल हिंदू समाजाचा माल जर बाजार समितीपर्यंत येत असेल तर तो समाजावर कुणाही अत्याचार किंवा आज महाराष्ट्रामध्ये पण 10 वर्ष झालेले कायदा करून एकही कुणावर गुन्हा दाखल झाला नाही. मग हिंदू समाज ज्या वेळेस हा जे गोवंश ज्या वेळेस त्याचा कामाचा नसतो, ज्यावेळेस ते विकायला आणलेला असतो, मग तो कशासाठी घेऊन गेलेला असतो? तर त्याच्यावर न कारवाई करता फक्त एका समाजावर, विशेष समाजावर, मुस्लिम समाजावर टार्गेट केलेला आहे. आणि याच्यामुळं कुरेशी समाजाची जी उपजीविका आहे किंवा आमचं जे पारंपरिक जे व्यवसाय आहे, आमचा जे वडील प्रचलित आमचा जे व्यवसाय आहे त्याच्यावर आज गदा आणलेली गेलेली आहे. त्याच्यासाठी आमचे ऑल महाराष्ट्रभरातील जमियतुल कुरेश संघटने वतीने महाराष्ट्रभरामध्ये संप पुकारलेला आहे आणि आष्टी तालुका जमियतुल कुरेशच्या वतीने आम्ही ह्या पाठिंबाला आम्ही समर्थन दिलेलं आहे. आणि ह्या पाठिंबासोबत आम्ही जर शासनाने आमची हे दखल घेतली नाही तर पुढील आमचं आंदोलन हे मुंबईच्या मंत्रालयावर असणार आहे. याची शासनाने दखल घ्यावी. आमच्या आजचं निवेदन शासन दरबारी पोहोचवलं.
मागणीसाठी या तहसीलवर एक मोर्चा आणलेला आहे. आमची मागणी अशी आहे का शासन दरबारी जे कायदा आहे हे कायदा आमच्या पुरता नसून सगळ्या पुरता कायदा लावला पाहिजे. आम्ही जर माल घेतलं तर आमच्यावर बंधन होतो आणि विकणाऱ्यावर बंधन नाही. आमचा ज्या वेळेस माल घेतला जातो त्यावेळेस आमच्या आळवणूक पिळवणूक वाटा धरला जातो, आमच्यावर अत्याचार होतो आणि आमच्याकडे सर्टिफिकेट किंवा मार्केट यार्डचे आमच्याकडे पावते असताना सुद्धा शासनाकडे आमची त्याची काय आम्ही ही दिली तर ते आमच्यावर काही त्याचे बघितलं जात नाही, काय त्यांच्याकडे आहे का नाही. डायरेक्ट आमच्यावर खटले भरले जातात आणि हे खटले कवर चालायचे म्हणून हे महाराष्ट्रभर आम्ही कुरेशी समाजाने जे आंदोलन पुकारलेलं आहे आणि या आंदोलनाला आमचं पूर्ण बाकीच्या इतर पार्ट्याचा सुद्धा आणि शेतकऱ्यांचा सुद्धा ह्याला पाठिंबा आहे. शासनाच्या दरबारी आम्ही दिलेले निवेदन जे आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचून आमच्या मागण्या पूर्ण करावे आणि आमची दखल घेण्यात यावी.
आज या ठिकाणी आष्टी तालुका जमियतुल कुरेशच्या वतीनं आष्टी तहसीलवर या ठिकाणी मोर्चा काढण्यात आलेला आहे. जो गोवंश हत्या कायदा आहे तो पूर्वीपासूनच लागू आहे, परंतु त्याच्या माध्यमातून काही गोरक्षणाच्या नावाखाली जे बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, म्हणजे जे कायदे पंडित जे स्वतःला समजतात ते कुरेशी समाजावर जो अन्याय करतो त्यांना दोन पैसे दिले की ते गाड्या सोडतात आणि ज्यांना पैसे दिले नाहीत त्यांना मारहाण करून पोलिसांना फोन करतात आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करतात. माझं म्हणणं एवढंच आहे की या ठिकाणी जो कायदा आहे त्या कायद्याच्या माध्यमातून पोलिसांनी कारवाई नक्की करावी, पण हे खाजगी माणसं जे आहेत, विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल, हे जे या ठिकाणी या कुरेशी समाजावर अन्याय करतात ते शासनाने त्यांना गाड्या अडवण्याचा अधिकार आहे का? ते आधी त्यांनी बंद केला पाहिजे. शासनाने त्यांना एक GR काढून म्हणा किंवा एक कायदा करून समज दिली पाहिजे आणि पोलिसांनी त्यांच्या माध्यमातून जे कायद्यात बसतंय ते नियमानुसार त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे.